You are watching Goa T V twenty-four.
तुमकां खबर आसा, it is highly impossible.
Sir, आमी सगळ्यांक घेवन, जेचे कोण अफेक्टेड सुद्दां आहा न्हू, तांकां सगळ्यांक विश्वासान घेवन आमी चल्ले.
तें अप टू you.
Yes.
फक्त इतलें करूं नाका की मागीर कोणाक ते सांगून फुडें काडून कोणाक लावपाक लावनाका कोणाक.
आमी करता कोण फुडें येवपाचें, सगळ्यांक सर डेव्हलपमेंट केल्लें जाय, पण आमी जेका कोण अफेक्टेड आहात तेकाय दिसतलें खंय ना खंय कितें तर थंय आमकां तोडगो
ना, ना, सगळें-
जाय रे, एक्चुअली कितें आसा आतां हे रस्त्यार तुमचे कडेन प्रत्येकाच्या घरान दोन दोन तीन तीन गाडयो आसा.
करूंक मेळटा जाल्यार पळय.
ऑन अन एवरेज जर पळयत जाल्यार म्हाका एक सांग, आतां हे दोन तीन गाडयांक तूं मुवमेंट जर करतलो जाल्यार जशें पळय हांगा जाता पळय न्ही, बागान जाता जावं आतां मोरजे जाता, तशें जाता, not happen. ताका लागून रोड वायडनींग आतां करता पळय, it is in with a foresight.
Specially M D R म्हणून main road.
M D R.
पूण एमडीआर आसा न्हू, तो पंचवीस मिटर कितें तरी हें केला न्हू.
पंचवीस मिटर.
पंदरा मिटराचो.
नाही, नाही, नाही.
फुडें कशें कितें जातलें?
एमडीआर पंचवीस मिटर ताका सेटबॅक आसता. तुवें जर लिगली फाल्यां कितें कंपाऊंड तुजें घर बांदलो जाल्यार सेंटराच्यान साडे बारा मिटर सोडून बांदपाचें, तो कायदो प्रमाणे. पण साडे बारा मिटर गव्हर्मेंटाची जागा न्हू, जागा तुजीच आसतली. आमी कितें एक्वायर केल्या पंदरा मिटर तितली आमची, पण ताज्या भायर जागा तुजी आसतली. पण तुवें लिगली कितें बांदतलो जाल्यार तुका तो तितलो सेटबॅक सोडचो पडटा.
पूण तो आतां सेंटर खंयसून धरता तो थोडो ते आतां जो हे केला न्हू, एक्वायर केला पंदरा मिटर,
तेजो सेंटर घेता, एक्झिस्टींग रोडाचो सेंटर घेता आमी.
आतां एक्झिस्टींग कितें थोडो भितर वयरसून भायर भितर जालो, तो सेंटर खंय जातो तो तो एक मेन कन्फ्युजन आसा थोडो.
थोडे कडेन भायर भितर जालो.
रोडाचो मदलो सेंटर.
एक्झिस्टींग आमी नॉर्मली
आतां मदलो सेंटर
पॉयंट टू पॉयंट धरतले ते, पॉयंट टू पॉयंट धरतले.
हय. पूण आतां धरतात ते हे धरतात ते.
कितलो बिल्ड जातलो?
आतां ह्यो सध्या पळय हांगा आठ मिटर आसतलो, फुडें थंय गेलो की सात मिटर आठ आसा. पूण आमी युनिफॉर्म करता.
पूण सर, आमी आतां जालें सर.
आठ मिटर म्हणजे आठ मिटर कार्पेट करता सारकें फूल, म्हणजे डिवायडेड मिनिमम.
एक्विजिशन तेंचे खंय केला, एकीकडे तुगे वीस मिटर केला, एकीकडे पंदरा केला, अठरा केला, अशें केला.
थोडे कडेन कमी आसा.
मेळटा तशें करतले.
कार्पेट आठ.
टेन्शन कितें आसलेलें?
पळय, ह्यो ह्यो प्रोजेक्ट जो आहा रोड वायडनींग, जो चोपडे ब्रिजा कडल्यान केरी फेरी पॉयंट मेरेन ह्यो road widening, hot mixing, protection wall आनी गटर्स, जे रस्त्याक आमचे गटर्स ना आनी पावसान खूब त्रास जाता, ताका लागून ते गटर्स घेतल्यात, प्रोटेक्शन वॉल घेतल्यात. वेरियस जाग्यांचेर प्रोटेक्शन वॉल ना, तशेंच हॉट मिक्सिंग आनी रोड वायडनींग. तुमकां खबर आहा, हे मांद्रे मतदारसंघ म्हणटा तो कोस्टल टुरि कोस्टल बेल्ट आनी ट्युरिजम वाडत आहा दिसान दीस आनी ट्युरिजम वाडल्या कारणान कनेक्टिविटी आहा ती बरी आसूंक जाय, कित्याक भायलो लोक मनीस येता हो इतर आमचे लोक जे ट्रॅव्हल करता तांकां खूब त्रास जाता, ट्रॅफीक ब्लॉक जाता पुरो वेरियस जाग्यांचेर, मदल्या माजार जावं टिट्यार जावं, हे ब्लॉक जाल्या कारणान वरां वरां आमच्या स्थानिकांकूच त्रास जाता. सो तेका लागून ह्यो प्रोजेक्ट आमी प्रायोरिटीचेर घेतला. टोटल कॉस्ट हेजो फोर्टी सिक्स क्रोजाचो आहा आनी ऑलरेडी सगळो प्रोसेस जाल्लो आहा. आयज ही आमी जॉयंट मिटींग म्हणजे आगरवाडे पंचायत आनी मांद्रे पंचायत, तशें आतां फुडें आमी हरमल आनी केरी पंचायत, हरमल आनी पालये पंचायत ही जॉयंट इन्स्पेक्शन मिटींग, म्हणजे तांकां अंडरस्टँड, ह्यो पयली प्रायमरी स्टेज, तांकां अंडरस्टँड जावपाक, तांकां एक प्लॅन तेंच्या पंचायतीन दिवपाक की ह्यो रोड एक्विजिशन खंयच्यान कितें जाला, परत एक तेंचो रिपोर्ट केल्लो आहा, एक्विजिशन रिपोर्ट केल्लो आहा पांच वर्सां पयलीं, तो एक कॉपी दिवंक लायल्या, जेणे करून तांकां अंडरस्टँड जातलें, तेंचे स्थानीक तेंचे लोकल्स हांगासर आहा तांकां अवेरनस दिवन आनी हे असो प्रोसेस करपाक सुरवात करतले आनी एका म्हयन्यान हे अवेर करपा खातीर आयज एक फर्स्ट प्रायमरी स्टेजीचेर ही मिटींग घेतली.
लोकांक तुमी सांगता आसतना तेंची काही जाणांची घरां वतली, ते तेच्या खातीर मागीर तुमी तेंचे कडेन उलयतले काय कितें?
घरा कोणाची वचना, आमी पर्सनली दोन तीनदा मिटिंग्स जेन्ना घेतल्या डिपार्टमेंटान, घरा कोणाचीच वचना, पूण काही जाणांनी कशें आहा, जेन्ना एक्विजिशन जाला तेन्ना एक्विजिशन जावनूय कोणी तरी एनक्रोचमेंट केल्ले आहा, सो तेका आमी ऑप्शन कांय ना कितें एनक्रोचमेंट काडचेच पडटलें, कित्याक अवेर आसून एनक्रोचमेंट करप हें रॉंग आहा.
वाडयले.
दुसरें म्हणल्यार कोणाचे जर फॉर एग्जाम्पल कंपावंड वॉल वयता वा इतर पयलींच्या टायमाचेर कितें आहा तें वयता, ते खंय तरी आमी तांकां एडजस्ट करून तांकां वॉल तो कंपावंड वॉल जावं किंवा कितें तेंचे हे जाता लॉसीस जाता ते खंय तरी कंपन्सेट करपाचे आमी जबाबदारी घेता.
मांद्रे मतदार मांद्रे जो गांव आसा पळय, थंय जंक्शन म्हणटा पळय, थंय थंयसर मागीर कशें कितें करतले?
बॉटल नेक अशें खूब आसा की मांद्रे एक आहा, हरमल एक आहा.
बॉटल नेक मांद्रे मांद्रे मदल्या माजार आहा आनी हरमला तिट्यार आहा. ऑलरेडी थंयसर थंयसरले जे स्थानीक आहा जे बिजनस करता तांकांय खबर आहा कितलीशीं वर्सां जालीं एनक्रोच के म्हणजे आमी एनक्रोच केल्ले आहा, पीडब्ल्यू डी जमनीर आहा आनी डेफिनेटली जे आसात ते वयतले. हांवें म्हटल्यार स्थानीक जे रावतात जे घरान तांकां न त्रास करता हे गोश्टी जातले, पूण एनक्रोच करून कमर्शियल एक्टिविटीज करता तांकां खंय ना खंय एडजस्ट करचे पडटले आनी आमचे कडल्यान जाता ते प्रयत्न करतले तांकां खंयच्यान ना खंयच्यान कंपन्सेट करपाक.
मागीर केन्नाच्यान काम सुरू जातलें?
एका म्हयन्यांतल्यान काम सुरू ना, एका म्हयन्याच्यान आमी डिमार्केशन स्टार्ट करतले. हांवें पंचायतीक रिक्वेस्ट केला की डिमार्केशन जेन्ना करता तेन्ना तुमी स्वता रावन तांकां डिपार्टमेंटाक एक सपोर्ट दिया, कित्याक ते जेणे करून काम इजी जातलें आनी ते जाल्या उपरांत नेक्स्ट मंथ म्हणटा ते आमी एनक्रोचमेंट काडपाक सुरवात करतले.
सर पयलीं डिमार्केट करता झाडां, मागीर
हय, तुमी डिमार्केट झाडां आयडेंटिफाय करा आनी मागीर परमिशनाक घालतले ते.
इलेक्ट्रिसिटी आनी हेका केला ना, झाडां आमी सर नंबरींग करून तांकां लिस्ट करून दितले, तशें प्रोसिजर
सो ते शिवले जाल्यार ती भानगडी नाका, सारकें कायदेशीर करा कितें तें.
हय. पण ओन्ली थिंग कितें मातशें बेगीन झाडां, कित्याक ते थंय वयतले न्हू, मोर चड झाडां आसतलीं, फोंड्या वयतले न्हू, मातशें बेगीन प्रोसिजर.
हय, मागीर इलेक्ट्रिसिटी पोल्स पोल्स तुमचे ट्रान्सफॉर्मर आनी पोल्स पोल्स आनी पीडब्ल्यू डी हे वॉटर सप्लाय वॉटर वॉटराचे पीडब्ल्यू डी विश्वनाथ तूं हें कर.
तांकां आमी
तेंची पायपां तेंच्यांनी ह्या रोडाक घातल्यात, आतां वाडयतले जाल्यार आनीक पायपलायनी घालचे, बारीक बारीक कनेक्शनां दिले तितली सगळी पंचायती मांद्रे पंचायत आनी हे आमचे आगरवाडा चोपडे तुमी तुमच्या एरियन कोणा कोणाचे पायपलायन्स आहा, बारीक बारीक इश्यूज आहा न्हू ते सगळे सॉल्व करा.
हय ती शिफ्ट करपाक. हय
शिवनाथ तेंचे कितें आतां भायल्या भायर करून थोडे P W D water water department तेंचे सांग, तेंचे करून रोडाचे जाले, परत तुजे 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 एरियन एरियन ते कितें आहा न्हू तेंचे बारीक काडा.
बरें बरें बरें. तुमकां उदकाची लायन बी घेवपाक जाल्यार केसींग पायपां पयलींच घालून दवरा, कित्याक परत तीन वर्सां तुमकां मेळचें ना परमिशन.
सर, हो आतां प्रोसिजर केन्नाच्यान स्टार्ट जातलो, म्हणजे स्टार्ट करपाचें?
डिमार्केशन बाय नेक्स्ट एक पंदरा वीस दिसांनी
मार्केट हय
सो आनी जी एफेक्टेड घरां जी आहा पळय ती तेन्ना आमकां कळोन येतली खंयची खंयची कितें वचपाचें.
पंदरा वीस
हय.
सो तांकां
डिमार्केशन जालें न्हू, ते मागीर दीस मारीत वयतले तेन्ना ते कळटलें तुमकां.
तेन्ना कळटलें सगळें.
आयज कित्याक हें केलां इनिशियली, म्हणजे तुमकां अंडरस्टँड जावपाक, तुमकां प्लॅन कळपाक कसो कितें आहा तो. सो स्लो बाय स्लो चालू करा, कित्याक हे लायफ टायम एकूचदां जातले, फुडें केन्ना कितें जातलें देवाक आनीक काय एक्सपिरियन्स वाडोवंक मेळचें ना सगळ्यांची घरां हे.
तेजें अजून कितें सर, तांकां आतां डिमार्केशन केल्या बरोबर कळटलें खंयचें घर आहा, सो that ताकाय प्रिपेर रावून न्हू मागीर तांकां एक ऑपॉर्च्युनिटी.
एक्चुली सगळ्यांक खबर आहा, एक्विजिशनाचे पयशे घेतल्यात सगळ्यांनी.
हय.
थोड्यांनी कितें केलें, कमर्शियल एक्टिविटी वाडयल्यात सगळ्यांनी, पत्रे वाडयल्यात आनी कितें सगळें वाडयल्यात. सो तांकां खबर आहा, पूण तुमी थंय रावन मातशें हें करून घेया.
आनी कितें पॉलिसी बीन सर आहा तांकां, जी एग्जिस्टींग घरां जी आहात सपोज केली तांकां जाल्यार रिहेबिलिटेशन किंवा तांकां कंपेन्सेशन
तशी व्हडली घरां कोणाची ना रे.
ना न्हू?
ना, फक्त एनक्रोचमेंट केला कंपाऊंड आनी एक तुज्या मांद्र्याचो इशू आहा तुका खबर आहा ते वृंदावनाचो ती हय ती जाल्यार तशी हय घरां कोणाची म्हाका दिसना फूल डेमोलिश जातली.
घरा कोणाक कंपाऊंड थोड्यांचे येता.
काडले जाल्यार कोणाक कितें केलां लोकांनी.
देववाड्यानय थोडी आसा म्हाका.
इवन सपोज स्ट्रक्चर सुद्दां कन्सिडर करतात.
आं, देववाड्याचेर.